डन. हे चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं एकदा सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. आता ज्या काही कमेंट्स मी बघत होतो ॲक्च्युली विद्यार्थ्यांच्या, ओके, don't वरी, आज सगळे क्वेश्चन घेतले जातील. ओके, म्हणजे आजच्या PPTमध्ये ओनली क्वेश्चन्स आहेत. ओके, आणि याचा आन्सर मला तुमच्याकडून हवा आहे, बाकी मला काही नाही. ओके, तुमच्या ॲन्सरवरनं आपली 40 दिवसांची स्ट्रॅटेजी ठरल्या जाणार आहे. ओके, काय तुम्हाला हवं आहे, काय तुमची इच्छा काय आहे, हे सगळं तुम्ही डिसाईड करा. Because exam आम्हाला नाही किंवा करिअर आम्हाला नाही, तुम्हाला बनवायचं आहे. So that's your point of view is very important for me. Okay, आणि मे बी सगळ्यांनाच तुमचा काय स्टँड आहे, असं बिलकुल चालणार नाही की 10-20 पोरं म्हणते आणि 20-30 पोरं म्हणते आणि 100, 200, 500, 1000 पोरं म्हणते, नाही. ओके, पूर्ण महाराष्ट्रातल्या सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचं काय मत आहे हे जाणून घ्यायसाठी आजचा आपला व्हिडिओ आहे. कारण की जे तुम्हाला माहिती असेल की पुढच्या 40 दिवसामध्ये मोस्ट प्रोबेबली पुढच्या 40 दिवसामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता परत लागणार आहे राज्य सरकारचं इलेक्शनसाठी, बरोबर आहे. मग आता या 40 दिवसात ओके, त्यात पहिले सगळ्यात पहिले काही अपडेट तुम्हाला देतो आणि त्यानंतर क्वेश्चन राऊंड आपला सुरू होतील. सगळ्यांनी ऑनेस्टली चॅट सेक्शनवरती ॲन्सर करायचे आहे. मी एक एक प्रश्नाचा सगळ्यांचे ॲन्सर बघणार. ओके, त्यानुसार दिशा ठरवली जाणार. मी घाबरत नाही आंदोलनासाठी, मी घाबरत नाही कुठल्याच गोष्टीसाठी. ओके, आंदोलन करायचं नाही करायचं हे तुमच्यावर डिपेंड आहे. तुमचा जर होकार, मी असं नाही म्हणत की मला बिलकुल विद्यार्थ्यांना आंदोलनासाठी बसवायचं नाही, जे काय करेल ते मीच करेल. ओके, पण तुमचा पाठिंबा असणे आणि तुमचा माइंडसेट काय आहे, तुम्हाला काय हवं आहे हे त्या ठिकाणी भरपूर इम्पॉर्टंट असणार आहे. जोपर्यंत मी प्रश्न विचारणार नाही, अपेक्षित आहे की चॅट सेक्शनवरती कोणी फालतू बडबड करणार नाही. ओके, मला आधी बोलू द्या काय आहे ते, त्यानंतर मी ज्यावेळेस प्रश्न विचारेल त्यावेळेस रिप्लाय तुमचे मॅटर करणार आणि मी प्रत्येकाचा रिप्लाय चेक करणार. जे विद्यार्थी लाईव्ह बघत आहेत त्यांनी लाईव्ह रिप्लाय करायचे, जे नंतर मला बघतील रेकॉर्डेड फॉर्ममध्ये जर माझा व्हिडिओ नंतर बघतील त्यांनी आपल्या कमेंट सेक्शनवरती सगळे तगडा कमेंट सेक्शन असायला पाहिजे आजचं, त्यानुसारच मी उद्यापासून माझी स्ट्रॅटेजी ठरवणार आहे. सगळ्यात पहिले तर आता आज जर आपण एकत्रित आलो नाही तर अपेक्षित आहे की इलेक्शन नंतर ओके जाहिराती येणार नाही, आणि येतील तरी तर ज्या स्पीडनी येणार नाही, मोस्ट प्रॉब्ली त्याला 6 महिने लागतील, 1 वर्ष लागतील, 2 वर्ष लागतील, कधी येतील त्याची आपण काही गॅरंटी घेऊ शकत नाही.
ओके, सुरुवातीला आपलं तसं म्हणणं नाहीच आहे, ओके, की आपण आधीपासून हा मुद्दा काढलेला होता की BMC जाहिरात याच वर्षात घ्या. आपण म्हटलं होतं का? नाही, आम्हाला तर अपडेट पण नव्हतं आपल्याला, बरोबर आहे की BMC मध्ये येतील. 2019पासून BMC मध्ये कुठलीही ॲड आली नाही, कुठलीही रिक्रुटमेंट केलेली नाही, जे की प्रत्येक 3 वर्षाला BMC मध्ये रिक्रुटमेंट व्हायला पाहिजे. का बरं झाली नाही? 5 वर्ष होत आलेले आहे. मग तुम्ही या वर्षाच्या सुरुवातीला आम्हाला अपडेट दिलं की 2024ला जानेवारी महिन्यातलं पहिलं अपडेट होतं, ओके, तिथल्या कमिशनर साहेबांचं की आयुक्तांचं, की पुढच्या 7 दिवसात BMC, JE आणि सब इंजिनिअरची आणि सगळ्या रिक्त पदांची जाहिरात येणार. ओके, जानेवारी महिना उलटून 6 महिने आणखी झालेले आहे, अजूनपर्यंत काही अपडेट नाही. परत त्यांनी सांगितलं 10 जुलैपर्यंत जाहिरात येणार. 10 जुलै होऊन सुद्धा 10-15 दिवस झालेले आहे, अजूनपर्यंत कुठलेही अपडेट नाही. निवेदनवर निवेदन देणं सुरू आहे. ओके, प्रत्येक निवेदनात एक वेगळी तारीख सांगितली जाते, एक वेगळी अपडेट दिलं जाते, पण अजूनही प्रत्येक अपडेटवर यांनी काम केलेलं नाही. आणि हे फक्त BMC बद्दल मी बोलत नाही, हे WRD JE बद्दल पण सेम असंच आहे. WRD JE देखील इग्नोर केल्यासारखं, विद्यार्थ्यांना इग्नोर केल्यासारखं या सगळ्यांची वागणूक आता सुरू आहे. एक गोष्ट मात्र नक्की की आपल्याला मेहनत घेण्याची, ओके, आपल्याला जर कुठल्या अपडेटबद्दल, कुठल्या रिक्रुटमेंटबद्दल, एखादी जाहिरातीबद्दल मेहनत करण्याची गरज आहे, जाहिरातीसाठी जाहिरात लवकरात लवकर यावी यासाठी जर मेहनत करायची आहे, त्या तीनच जाहिराती आहे. वन is BMC, दुसरं MGP आणि तिसरं WRDJ. TPA या जाहिरातीबद्दल तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही. येत्या 7 दिवसामध्ये TPAची जाहिरात येतील, that's promise. त्याबद्दल तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही, ती जाहिरात येणार आहे म्हणजे येणार आहे. ओके, आणि त्यांनी काही अपडेट वगैरे पण दिलेलं नाही आहे की आम्ही म्हणजे आपल्याला आधीपासून त्यांनी असं काही हे नाही केलं, कन्फ्यूज माइंडमध्ये ठेवलं नाही आहे. त्यांनी सांगितलं 261 आम्ही जागा काढणार काढणार, आणि आता जे आपल्याला माहिती मिळत आहे की 7 दिवसात TPAची जाहिरात येते. पण यांचं काय आहे ना, यांचं प्रत्येक एक महिन्याला प्रत्येक 15 दिवसानंतर एक वेगळं अपडेट सुरू आहे, काम काही सुरू आहे, फक्त अपडेटवर अपडेट आणि विद्यार्थ्यांना कॉम्प्रोमाइज करून ठेवण्याचं काम केलेलं आहे. आणि जर महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना कॉम्प्रोमाइज करून ठेवण्याचं काम हे लोक करत असेल तर श्याम आसकर शांत बसणार नाही, that's my promise. Okay, नाहीच बसणार. आता सगळ्यात पहिले आपण वन बाय वन वरती जाऊया. ओके, आता बघा, येस, गाजर दिल्यासारखं. आता हे अपडेट होती पुढील 41 दिवसात, म्हणजे आता तर या गोष्टीला पण 2-3 दिवस झाले, एक ऑलमोस्टली 38-39 दिवस राहिले आहे. पुढील 38-39 दिवसात म्हणजे 41 दिवसात आचारसंहिता महाराष्ट्रात लागेल. आता हे सगळे झाल्यानंतर मी तुम्हाला क्वेश्चन राऊंड करणार आहे. क्वेश्चन तुमच्या स्क्रीनवरती तुम्हालाच उत्तर द्यायचं, तुमचं काय मत आहे, तुमच्या मतनुसार मी माझी स्ट्रॅटेजी बनवणार. ओके, आणि अपेक्षित करतो की सगळ्या विद्यार्थ्यांचा मला पाठिंबा देखील भेटणार महाराष्ट्रातल्या. आता काय म्हणायचं आहे, जर पुढच्या 41 किंवा 40 दिवसामध्ये आचारसंहिता लागत असेल तर एक गोष्ट तर मात्र नक्की की जर आता जाहिराती जरी आल्या, आपण जाहिरात जरी काढून घेतल्या ओके, जाहिराती जरी यांच्याकडनं काढून घेतल्या, BMC जाहिरात काढली, WRD, एवढं तर मात्र नक्की की एक्झाम जे असेल यांच्या या आता इलेक्शन नंतरच होणार. इलेक्शन नंतरच अपकमिंग ज्या तुमच्या रिक्रुटमेंट येतील ना, यांच्या एक्झाम ज्या आहे त्या तुमच्या इलेक्शन नंतरच होणार. पण आता मग सर जर एक्झामच इलेक्शन नंतर होत असेल तर मग आपण रिक्रुटमेंट पण इलेक्शन नंतर आल्यानंतर केली तरी चालेल ना? जर ॲडव्हर्टाइजमेंट जरी इलेक्शन नंतर आली तर काय प्रॉब्लेम आहे? मला एक सांगा, इलेक्शन जर आपली जाहिरात इलेक्शनच्या आधी आली, BMC WRD आणि तुमची MGP ही जाहिरात जर इलेक्शनच्या आधी येत असेल तर कमीत कमी आपण एवढी तर शुअर राहू, एवढी तर आपल्याकडे आश्वासन राहील, ओके, एवढं तर आपल्याकडे कॉन्फिडन्स राहील की माझी एक्झाम होणार आहे. 3 महिन्यात हो, 4 महिन्यात हो, 5 महिन्यात हो, पण एक्झाम तर होईल ना. ओके, पण मला सांगा, जर आपण इलेक्शनच्या आधी आचारसंहितेआधी जाहिरात काढण्याचा प्रयत्नच केला नाही किंवा यांनी जाहिरात काढलीच नाही, ओके, मग तुमच्याकडे काही शुअरिटी आहे का की इलेक्शननंतर खरंच हे लोक जाहिराती काढतील किंवा संबंधित विभाग जाहिरात अपडेट करतील? नाही. मग जाहिरात काढायसाठीच मे बी 6 महिने लावतील. मग जाहिरात काढायसाठी 6 महिने, ते एक्झाम नंतर यानंतर कधी? मग तुम्ही तुमच्यात कॅपॅसिटी आहे का आणखी 1 वर्ष निवांत बसायची, निवांत खरंच तुम्ही अभ्यास तरी करू शकणार का? जर तुम्हाला तुमचं समोरचं टार्गेटच काही दिसत नसेल, एक्झामच दिसत नसेल कोणती की मला या गोष्टीचा अभ्यास करायचा आहे, मग तुम्ही अभ्यास हे परीक्षा मला द्यायची आहे, तुम्ही अभ्यास करणार आहे का? मला तरी नाही वाटत तुम्ही एक्झाम अभ्यास कराल. ओके, सेम अशीच कंडिशन झाली कधी, ज्यावेळेस आपल्याकडे केंद्राची आचारसंहिता लागली होती, 2-2.5 महिने आचारसंहिता लागली, तुम्ही सगळेजण एकदम निवांत झाले सगळे, त्यानंतर लगेच तुमचा WCDचा पेपर झाला आणि तुम्हालाच माहिती आहे तुमचा स्कोर WCD एक्झाममध्ये. का बरं? कारण की तुम्ही अभ्यासच केला नाही आचारसंहितेमध्ये. अरे आपलं एक टार्गेट दिसेल त्यावेळेस आपण अभ्यास करू ना. ओके, म्हणून आपले प्रयत्न मला तरी असं वाटतं की कमीत कमी जाहिराती आणणं हे खूप इम्पॉर्टंट आहे या ठिकाणी. ओके, एक्झाम तर 40 दिवसात शक्य नाही आहे, ओके, हे मला पण मान्य आहे, पण जाहिरातीत जर आल्या नाही तर हे कधी जाहिरात काढतील याची गॅरंटी आहे का? मग कमीत कमी आपण एवढं तरी प्रयत्न केले पाहिजे ना की जाहिरात लवकरात लवकर यावी. ओके, आपण मागितली का जाहिरात? मी मागितली का? तुम्ही मागितली का? नाही, जाहिरात द्यास. आपण मागितलं का नाही? आम्हाला माहित आहे एवढं एवढं वॅकन्सी तुमच्या BMCत आहे, एवढं एवढं वॅकन्सी तुमच्या WRDच्या आहे. तुम्हीच सांगितलं ना आम्हाला की आमच्याकडे वॅकन्सी आहे आणि आम्ही याच्यावर लगेच 7 दिवसामध्ये आम्ही जाहिरात काढू. आधीपासून तुम्ही आम्हाला गाजर दाखवत आले, बरोबर आहे की नाही? पोट्टे इकडे इकडे गाचं खातं खातं खातं, बरोबर आहे की नाही? यांनीच सांगितलं, तुम्हीच सांगितलं की अपडेट आहे, आम्ही याचे रिक्रुटमेंट घेणार आहे आणि लगेच 7 दिवसामध्ये घेणार आहे. मग तुम्ही जर अपडेट देताय आणि त्या अपडेटवर जर तुम्ही काम करत नाही तर त्या काम करण्याचा तरीका आम्ही सांगू शकतो, कशा प्रकारे तुम्हाला काम करायचं आहे आम्ही ते पण तुम्हाला समजून सांगू शकतो, बरोबर आहे की नाही? आम्ही जर सुरुवातीपासून काय केलं, तुम्हीच अपडेटवर अपडेट देऊन विद्यार्थ्यांना, पूर्ण विद्यार्थ्यांना डिस्ट्रेस केलेलं आहे एकदम. ओके, विद्यार्थ्यांची स्ट्रेस लेवल इतकी वाढवलेली आहे की कारण की यांना माहिती नाही ना, यांना थोडी मेसेज करतात विद्यार्थी, मला करतात, I know that thing. Okay, तर पुढील 41 दिवसात आहे आचारसंहिता आपल्याकडे, त्याआधी आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. जे की मी तुमच्या सगळ्यांचे आता एक रजिस्ट्रेशन फॉर्म भरून घेतले होते BMC JE, okay, BMC JEमध्ये आणि SEमध्ये जे काही आपल्याला निवेदन द्यासाठी मोस्ट प्रोबेबली मी उद्याला मुंबईला जातोय, मोस्ट प्रोबेबली उद्याला किंवा परवाला. ओके, मुंबईला गेल्यानंतर मी 2 डिपार्टमेंटमध्ये, 2 विभागामध्ये जाणार आहे. वन is BMC office आणि दुसरं आहे आपलं MJP. कुठे?
महाराष्ट्र जलप्राधिकरण विभाग आणि BMCला निवेदन आपण हे देणार आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, मी डायरेक्ट न निवेदन देता न काही मेल, कालच्या डेटला पण मेल कॅम्पेनिंग झालेली आहे. ओके, तुमचं जर असं मत असेल की सर हे निवेदन वगैरे देऊन काही फरक पडत नाही, तर असं नाही आहे. ओके, हे चुकीचं आहे. तुम्हाला सांगतो का बरं चुकीचं आहे. जर आपण आपला कुठलाही लढा जो असतो ना, हा सिस्टमॅटिक वेनीच लढला गेला पाहिजे. ओके, आतापर्यंत भरपूर लोकांनी निवेदन दिले, पण जर आपण पर्टिक्युलरली मी, ओके, जर डायरेक्टली कुठलाही म्हणजे एक्स्ट्रीम लेवलवरती जाऊन या कंडिशन करत असेल, एक्स्ट्रीम लेवलवरती इन the sense की मी डायरेक्ट आंदोलनावरती हे करत असेल, मी डायरेक्ट आंदोलन करण्याचा प्रयत्न करत असेल, that is very bad. Okay, म्हणजे लोक काय म्हणतील, कोणी काय म्हणतील की तुम्ही काय केलं, तुम्ही डायरेक्ट आंदोलनावर का बरं, तुम्ही प्रयत्न करा आधी विभागापर्यंत पोहोचा. ओके, मग ह्या विभागापर्यंत पोहोचण्याचा एक पर्याय की आम्ही आधी शांततेमध्ये सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला होता. आपल्याकडे पण पुरावे असायला पाहिजे ना की हे बघा आम्ही पण निवेदन विद्यार्थ्यांच्या वतीने, आता हे जे निवेदन मी तयार केलेलं आहे ऑलरेडी सगळं झालं आहे. असं नाही की मी स्थापत्याच्या विद्यार्थ्यांसाठी सगळं काही करतोय, मेकॅनिकल पण मी ते टाकलाय, इलेक्ट्रिकल पण मी तिथे टाकलेलंच आहे. ओके, सगळ्या तिन्ही ब्रांचेससाठी मी केलेलं आहे. ओके, तर हा पूर्ण आराखडा तयार आहे. 8490 पदांची भरती प्रक्रिया 11 जानेवारी 2023, लक्षात घ्या, 11 जानेवारी 2023 मध्ये संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण होतील हे आश्वासन आपलं होतं. 11 जानेवारी 2023 मागच्या वर्षाचं, लक्षात घ्या. ओके, अजूनही त्याच्यावर काहीच काम झालेलं नाही, 1-1.5 वर्ष उलटून गेलेलं आहे. ओके, ते पूर्ण काय काय त्यांचे अपडेट आहे, सगळे अपडेट या निवेदन पत्रात आपण लिहिलेले आहे, सगळे अपडेट लिहिलेले आहे. ओके, मग हे आता आपण देणार उद्याच्या डेटला. आणि आता हे असं BMCचा फॉर्मॅट आहे, असाच एक फॉर्मॅट आपण MGPचा पण तयार केलेला आहे. आणि या फॉर्मॅटच्या मागे, या निवेदनाच्या मागे तुमच्या सगळ्यांचे जवळपास 4 ते 5 हजार पोरं ज्यांनी निवेदनाला पाठिंबा दिलाय डिजिटल फॉर्मॅटमध्ये, त्या सगळ्यांचे नावं या निवेदनाच्या मागे राहतील. MGPला पण जातील आणि BMCला पण जातील. हा माझा सगळ्यात पहिला, ओके, उद्या आणि परवाला, ओके, उद्या आणि परवाला हे सगळे प्रोसेस होणार आहे. क्लासच्या विद्यार्थ्यांना ऑलरेडी माहिती आहे की मी मुंबईला जातोय. ओके, हे या त्यामुळे होणार आहे. ओके, येस, ओके, मी सांगतो MIDC बद्दल पण बोलतो. ओके, मग आता हे सगळे फॉर्मॅट आपल्याकडे रेडी आहे आणि उद्या किंवा परवापर्यंत किती वर्षापासून माहिती आहे, महानगरपालिकेत मागच्या 5 वर्षापासून अभियंत्याची भरतीच म्हणजे इंजिनिअरिंगची भरतीच झालेली नाही अजून 5 वर्षापासून. 2019 मध्ये लेटेस्ट अपडेट होतं. ओके, समजायला पाहिजे, पण जर समजत नसेल तर आपण सांगू, थोडं समजून समजून सांगण्याचा प्रयत्न करू. आपल्यापेक्षा खूप हुशार लोक तिथे बसलेले आहे, पण जर समजत नसेल तर आपल्याला पण थोडं हुशार बनावं लागेल. ओके, मग आता सुरू करतो मी माझा. ओके, हे सगळं मी देतोय आपला नम्र, that is Shyam Askar, म्हणजे मी, माझ्याकडनं हे सगळं फॉर्मॅट चांगल्या प्रकारे मी पहिली प्रोसेस पार पडतोय उद्या आणि परवाच्या डेटमध्ये. आता पुढे राऊंड सुरू करू आपण आपल्या प्रश्नांचा. सगळ्यांचे पटापट मला लाईव्ह चॅट सेक्शनवरती, जो आपला लाईव्ह सेक्शन आहे, चॅट सेक्शन आहे, सगळ्यांचे मला याच्यावरती येस ऑर नो मध्ये ओके उत्तर येणं अपेक्षित आहे. सगळ्या गोष्टी मी तुमच्यासाठी करतोय आणि तुमचा जर पाठिंबा असेल तर चांगल्या प्रकारे होतील. तुम्हाला जर तुमच्या करिअरबद्दल काही घेणदेण नसेल तर मी सुद्धा काही घेणदेण ठेवणार नाही. ठीक आहे, माझं करिअर सेट आहे, तुमचं करिअर सेट झालं पाहिजे, तुमच्या घरात प्रकाश पडला पाहिजे, यासाठी माझे सगळे प्रयत्न सुरू आहे. ठीक आहे, पहिला प्रश्न आपला, जाहिरात इलेक्शन नंतर की इलेक्शन आधी? काय मत आहे तुमचं याच्यावर? ओके, इलेक्शन नंतर की इलेक्शन आधी? जवळपास 550 पोरं लाईव्ह आहे. ओके, तेवढेच उत्तर मला येतील असं अपेक्षित आहे. जे पोरं मला नंतर रेकॉर्डेडमध्ये बघेल त्यांनी मला रेकॉर्डेड फॉर्मॅट कमेंट सेक्शनला सांगायचं आहे. काय वाटतं मला, इलेक्शन आधी की इलेक्शन नंतर? पटकन सगळ्यांनी कमेंट करायचं आहे. त्यावरून मी ठरवतो की आपली दिशा काय असेल. मग मला उद्या बोलताना मी काय बोलायचं आहे, मला पोल घ्या नाही, यावरती पटापट सांगा. इलेक्शन आधी, आधी, आधी. Okay fine, before election, yes, fine, done. Okay, most probably एकही उत्तर मला असं दिसत नाही याच्यामध्ये की इलेक्शन नंतर, तर मला आतापर्यंत एकही आन्सर दिसलेला नाही. ओके, हां, मी फिश खातो ना, त्याच्यामुळे माझे डोळे फार स्ट्रॉंग आहे. ओके, एकही रिप्लाय इतक्या स्पीडने चार सेक्शन सुरू आहे, पण तरी आपल्याला सगळं दिसत आहे. ओके, सो मोस्ट प्रॉब्ली या प्रश्नाचं उत्तर राहील इलेक्शनच्या आधी. ओके, तर इलेक्शनच्या आधीच जाहिराती आली पाहिजे हे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचं मत आहे असं मी इथे कन्सिडर करतो. बरोबर आहे, इथे मी असं कन्सिडर करतो. लक्षात घ्या, आता सगळ्या विद्यार्थ्यांचं मत राहील की इलेक्शनच्या आधी जाहिराती येणे BMC, WRD आणि MJP. चालेल, हे आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आता ही स्ट्रॅटेजी मी आजपासून ठरवेल की महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचं मत आहे की इलेक्शनच्या आधी. आता माझे यूट्यूब चॅनल म्हणजे पूर्ण महाराष्ट्र नाही, बट जर सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती असेल की पूर्ण महाराष्ट्रामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगला जर सगळ्यात चांगले लाईव्ह काउंट, सगळ्यात जास्त लाईव्ह काउंट आणि सगळ्यात चांगला मोस्ट व्ह्यूज जो व्हिडिओ असतील ते आपल्याच अकॅडमीचे असतात आणि माझेच असतात. सो that's why मी याला कन्सिडर करू शकतो. तरी देखील कोणाला काही याच्यावरती आक्षेप असेल तर त्यांनी मला व्हॉट्सअप मेसेज करावा की सर मला वाटत नाही यायला पाहिजे. ठीक आहे, पण मी एका विद्यार्थ्याकडे न जाता, दोन विद्यार्थ्याकडे न जाता मी 1000 पोरांचं मत माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, मी त्यांच्यासाठी काम करणार. एक दोघांच्या पर्सनल याच्यासाठी मी हे काम करणार नाही. ओके, चालते. तर इलेक्शनच्या आधी जाहिरात येणं हा पहिला मुद्दा मी माझ्या स्ट्रॅटेजीमध्ये आता ऍड केला. सेकंड क्वेश्चन आपला आहे पेंडिंग एक्झाम. आता ज्या काही तुमच्या पेंडिंग एक्झाम असेल, PMC, CIDCO, okay, या MIDC या ज्या एक्झाम आहे, ओके, जर यांनी अजूनही लक्ष दिलं नाही, ओके, यांच्या जाहिरात येऊन एक एक वर्ष झालेले आहे, यांनी जर अजूनही लक्ष दिलं नाही तर या देखील एक्झाम इलेक्शन नंतरच होतील. या देखील एक्झाम. मग मला सांगा इलेक्शन नंतर एक्झाम द्यायच्या किती? BMC द्यायच्या, WRD द्यायच्या, TPA द्यायची, ATPची द्यायची, MJPची द्यायची, PMC द्यायची, सिडकोची द्यायची, ओके, MIDC द्यायची, कोणत्या कोणत्या एक्झाम द्यायच्या? ओके, ज्या एक्झाम पेंडिंग आहे त्या आधी करायच्या.
बरोबर आहे ना? त्या आधी झाल्या पाहिजे ना, इलेक्शनच्या आधी त्या झाल्या पाहिजे. त्यानंतर ज्या नवीन रिक्रुटमेंट येतील त्याच्या अपेक्षित आहे आम्हाला की इलेक्शन नंतर होतील. सगळ्याच्या सगळ्या माझा विद्यार्थी देणार नाही एकाच टाइमला सगळ्या पेपर, बिलकुल देणार नाही. कारण की ट्रॅव्हलिंगचे पैसे तुम्ही भरत नाही, ट्रॅव्हलिंगचे पैसे त्याला त्याच्या बापाला भरायला लागते. एकाच दिवशी 2 एक्झाम आला तर त्याची राहायची सोय तुम्ही करत नाही, त्याला स्वतः करावं लागते. ठीक आहे, सेंटर तुम्ही जवळ येत नाही, दूर दूर येता. त्याच्यामुळे तुमच्या टाइम टेबलनुसार हे पेपर ऑलरेडी झायला पाहिजे होते, व्हायला पाहिजे होते, अजून झाले नाही. अपेक्षित आहे आज इलेक्शनच्या आधीच हे पेपर झायला पाहिजे. काय मत आहे तुमचं, पटकन सांगा. पेंडिंग एक्झाम कधी? पेंडिंग एक्झाम कधी? Yes, okay, rose 1 day before. Yes, okay. दर 5 दिवसानंतर जर पोरगं पेपर देतील तर अभ्यास कधी करतील? गावभर फिरण फक्त महाराष्ट्रात. ओके, फक्त महाराष्ट्र दर्शन आहे का त्याचं इलेक्शन नंतर? ओके, तर पेंडिंग एक्झाम इलेक्शनच्या आधी, हे सगळ्या विद्यार्थ्यांचं मत आहे, इलेक्शनच्या आधीच ह्या एक्झाम. हा सेकंड मुद्दा मी आजच्या व्हिडिओमध्ये ॲड करतोय. सेकंड, फक्त यूट्यूबवरती आक्रमण होऊन चालणार आहे का? तुमचा क्वेश्चन. फक्त यूट्यूबवरती मोठ्या मोठ्या, फॉर एक्झाम्पल मी स्वतःला पण म्हणतोय, ओके, मी असं नाही की विद्यार्थ्यांचं मत घेतोय. ओके, जर मी फक्त दररोज इथे यूट्यूबवर येईन आणि यूट्यूबवरून बोलीन तर यांनी काही होणार आहे? काही होणार आहे का यूट्यूबवरती बोलल्याने? लय जण बोलते आणि सगळ्यांना इग्नोर केलं जाते. ओके, जे मोठे मोठे अधिकारी वगैरे सगळे सगळे आपल्याला इग्नोर करतात. ओके, तर फक्त यूट्यूबवर बोलून तुम्हाला असं वाटते का हा लढा जिंकला जाऊ शकतो? Guess your answer, yes or no. चला पटापट सगळ्यांनी उत्तर द्यायचं, पटापट. ओके, तुमच्यासाठी केलेला कार्यक्रम आहे. अपेक्षित करतो मी आज कोणत्याच माझ्या क्लासची जाहिरात फायरात काही करणार नाही आहे. ओके, काही हे नाही आहे त्या जाहिरातीबद्दल. ओके, काही बॅच प्रमोशन वगैरे काहीच नाही. फक्त एवढं अपेक्षित करतो की लाईक्सचं सेक्शन असेल, जर व्हिडिओ आवडत असेल तर तो नक्की आवडायला पाहिजे. ओके, त्यांनी पण एक कॉन्फिडन्स जनरेट होतो जो व्यक्ती व्हिडिओ घेतो त्याचा. ओके, चला, नो. ओके, ऑलमोस्ट एकाही पोट्ट्यानं असं बोललं नाही का नाही सर यूट्यूबवर बोलून लई मोठं काही आपण क्रांती करू शकतो एखादी. ओके, यूट्यूबवरून कोणती क्रांती केली जात नाही, बट यस यूट्यूबवरून युनिटी मात्र एकत्र केल्या जाऊ शकते. ओके, आणि हेच काम मी करतो की यूट्यूबवरून विद्यार्थ्यांचं, ओके, विद्यार्थ्यांची खरी परिस्थिती, ओके, आणि सध्या महाराष्ट्रात जे ॲक्टिव्हिटी सुरू आहे याची खरी परिस्थिती तुमच्यासमोर आणण्याचं काम हे मी या यूट्यूब फॉर्मॅटवरून करू शकतो. नाहीतर मी देखील काही मला जर बाकी क्लासेससारखं मला जर काही घेणदेण राहिलं नसतं तुमच्यासोबत तर मी नाही काही टेन्शन घेतलं नसतं. ओके, बट मी स्वतः या फेजमधून गेलेलो आहे. मी स्वतः ज्यावेळेस स्पर्धा परीक्षांचा अभ्यास वगैरे करायचो, मी स्वतः एक स्टुडंट, मी स्वतः एक ॲस्पिरंट देखील राहिलेलो आहे. तर मला माहीत आहे परिस्थिती विद्यार्थ्यांची काय असतं. That's why मला या फार याची जाणीव आहे आणि हे जाणीव असल्या कारणाने मी तुमच्यापर्यंत नेहमी येत असतो. ओके, आणि कारण की माझी स्वतःहून खूप जास्त इच्छा आहे की या महाराष्ट्रातला प्रत्येक विद्यार्थीचा हक्क आहे स्पर्धा परीक्षा देण्याचा, हक्क आहे त्याच्या पूर्ण त्याचा मागणी पुरवठा करण्याचा, हक्क आहे त्या व्यक्तीचा जर त्यांनी अभ्यास केला आहे, मेहनत केली आहे तर एका चांगल्या ठिकाणी नोकरी करण्याचा. बरोबर आहे. त्यासाठीच तुमच्या या खाली मला या यूट्यूबवरती यावं लागतं. तो ऑलमोस्ट सगळ्यांनी उत्तर दिलं आहे की यूट्यूबवर फक्त बोलून काहीच होणार नाही. ओके, सो सगळ्यांनी सांगितलं आहे येस यूट्यूबवरती बोलून काहीच होणार नाही, पण यूट्यूबवरून आपण युनिटी आता करणार आहे. ओके, सगळ्यात पहिलं आता माझं जे चॅलेंज असणार आहे, okay, the next question will be, सगळ्यात पहिले उद्या आणि परवाला आता क्लिअर क्लिअर जे काही आहे ते क्लिअर क्लिअर सगळं करतो. ओके, समजायचं असेल तर समजून जा, नाहीतर मग विद्यार्थी माझ्यासोबत आहेत. ओके, असं नाही की मी विद्यार्थ्यांना भडकवतो वगैरे आहे, असं काहीच नाही. ओके, कारण की जर भडकवायचं असलं खूप आधीपासून मी या गोष्टी केलेल्या असतात. विद्यार्थ्यांना शांत ठेवण्याचं काम जर देखील कोणी करत असेल तर तो मिस करतोय. ओके, नाहीतर विद्यार्थ्यांचे इतके मेसेज मला आहे की सर आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो, पण मी त्यांना देखील सांगतो की बाळांनो तुम्ही शांत बसा, तुमचं काम आहे अभ्यास करणे, तुम्ही करा, बाकी जे काही करायचं आहे ते मी सांगतो काय करायचं आहे आणि मी करतो काय करायचं आहे. ओके, आता कसं आहे, जर तुम्ही अपडेट देताय आणि ते अपडेट देऊन जर तुम्ही काम नाही करताय तर ऑब्व्हियसली गोष्ट आहे ना, मला तर येऊन बोलावं लागेल. कारण की जे पोरं, काही पोरं बॅचेस लावतात, माझ्याकडे बॅचेस लावतात, ऑल्दो सगळ्यांकडे बॅचेस वगैरे लावतात, सगळे क्लासेसवाल्यांकडे बॅचेस लावतात. ओके, मग हे विद्यार्थी आमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, बरोबर आहे. मग त्या विद्यार्थ्यांवरती जर स्ट्रेस लेवल त्याचा वाढत असेल, तो जर त्याचा कॉन्फिडन्स लो होत असेल, ओके, तो जर त्याचा ड्रीम सोडून जर तो प्रायव्हेट जॉब करत असेल, तर तुम्हाला अपेक्षित आहे का की एक मास्तर या नात्याने मी ह्या गोष्टी सहन करू शकणार? बिलकुल नाही. एखादा विद्यार्थी जर रडत रडत माझ्या क्लासमधून जात असेल आणि म्हणत असेल की सर जाहिरात येत नाही, मी आता क्लासेस करत नाही, मी आता जातो, ओके, जाऊ द्या, तुम्ही तुमच्याकडे आम्ही पैसे भरले, राहू द्या ते पैसे तुम्हीच राहू द्या, आम्ही जातो प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करतो, तर हा शब्द मी सहन करू शकणार का? माझा विचार क्वेश्चन आहे, मी सहन करू शकणार नाही. ओके, आणि त्या शब्दाखाली, ओके, कारण की भरपूर विद्यार्थी ज्यावेळेस मला कॉल येतात ना, ओके, काही पोरं जे आहे मॅरिड आहे, काही मुली ज्या आहेत त्या मॅरिड आहेत, ओके, आईबाबांपासून लपून काही पोरं क्लासेस करतात, ओके, वयाच्या कोणत्यावरती पोचलं आहे, एज रिलेशनच्या कोणत्यावरती पोचलेलं आहे, त्या पोरांकडे काही चान्स नाही, शेवटचा चान्स आहे हा. आणि हा चान्स जर तुम्ही त्यांच्यामुळे घालवत असणार तर मी हा चान्स जाऊ देणार नाही. मग मला काय करायचं आहे मला चांगल्याने माहिती आहे. ओके, तर सगळ्यात पहिले मी चांगल्या प्रकारे, ओके, एकदम ऑनेस्टली जे सिस्टमॅटिक मॅटर आहे, सिस्टमॅटिक वे जो आहे त्या गोष्टीचा, त्या सिस्टमॅटिक वेनेच काम करणार. सिस्टमॅटिक वेसाठी मी उद्या आणि परवाला जातोय कुठे, निवेदन देण्यासाठी. ओके, निवेदनचा आपला फॉर्मॅट पहिला असणार आहे. सेकंड, त्यानंतर लगेच पुढच्या दिवसाला परत मी स्वतःचा एक राबवणार आहे, that is mail campaigning. Okay, म्हणजे मेल पण दिला, निवेदन पण दिले, सगळ्या मागणी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवल्या. तुमच्या अपडेटवर तुम्ही काम केलं नाही म्हणून आम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागल्या, बरोबर. ओके, हे MGPला पण जातील, हे WRDला पण जातील आणि हे BMCला पण जातील, तिन्ही डिपार्टमेंटला जातील. ओके, तसंच सोबतच जे आपण सेम निवेदनपत्र जातील आपल्या पेंडिंग एक्झाम्सबद्दल PMC डिपार्टमेंटला, MIDC विभागाला आणि सिडको विभागाला, की तुम्ही सुद्धा तुमचे टाइम टेबल लवकरात लवकर रिलीज करावे. हे सगळे मुद्दे आता एकत्रित होणार आहे. ओके, आणि नाहीच, ओके, जर शेवटीपर्यंत, कारण की विद्यार्थ्यांकडे 30-35 दिवस आहे फक्त आचारसंहिता लागण्यासाठी, त्यानंतर मे बी महाराष्ट्रात आचारसंहिता लागेल, तर त्याआधी आम्हाला आमचा रिझल्ट तर द्यावा लागेल, बरोबर आहे. मग जर या गोष्टींवरती काम झालं नाही तर एकच गोष्ट उतरते, ग्राउंडवरती उतरायला विद्यार्थी तयार आहेत का? से your answer नाव, पटापट.
ओके, चला पटापट सगळ्यांनी आन्सर करायचं. नाही नाही, असं काही नाही, कॉन्ट्रॅक्च्युअल वगैरे नाही होणार आहे. हां, वाचली मी. ओके, कॉन्ट्रॅक्च्युअल वगैरे नाही होणार आहे. चला पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे. ओके, ग्राउंडवरती उतरायला जर वेळ पडली, माझ्यासोबत उतरायला जर वेळ पडली, सगळ्यात पहिले तर मीच उतरेल. ओके, जर वेळ पडली तर किती विद्यार्थ्यांचा याच्या ठिकाणी पाठिंबा असणार आहे? फक्त बोलून होणार नाही. ओके, ज्यांना ऑनेस्टली वाटते की हां सर आम्ही आमच्या करिअरसाठी एवढं तर करू शकतो. ओके, जे काही आधी प्रपोजल रिक्वेस्ट टाकायची आहे ग्राउंडवरती उतरल्यानंतर आपण डायरेक्ट नाही उतरू शकत. ओके, आपल्याला आधी रिक्वेस्ट वगैरे टाकावी लागते, त्यांचं हे घ्यावं लागतं, होकार घ्यावा लागतो, ते सगळं मी करणार. तुम्ही तयार आहात का? फक्त फेकोलॉजी गोष्टी मला चालणार नाही की नाही सर इथं यस म्हणायचं आणि मग नंतर आम्ही घरी पाहून घरी मस्त TV पाहतो निवांत, तुम्ही करा काय करायचं आहे तर. आणि मग ज्यावेळेस एक्झाम येतील तर आम्ही सगळे म्हणू सर तुमच्यामुळे झालं, सर तुमच्यामुळे झालं. मला माझी स्वतःची तारीफ काही घेणं देत नाही. तुम्ही किती माझी तारीफ करता मला त्याच्यासोबत काही घेणं देत नाही. मला पाहिजे माझ्या विद्यार्थ्यांच्या जाहिरात आणि माझ्या विद्यार्थ्यांचं करिअर, that's it. Okay, मला ते बोलकेपणा आणि ते हेपणा की नाही सर ओके तुमच्यामुळे झालं, त्याचे काही मॅटर करत नाही. तुम्ही जर लागले तो सगळ्यात मोठं गिफ्ट राहील आपल्यासाठी. ओके, येस, तर सगळ्यांचं ऑलमोस्ट इथे उत्तर येत आहे की जर येस येस. ओके, सो ग्राउंडवरती विद्यार्थी उतरला देखील तयार आहे. हे याचं तिसरं आणि चौथं उत्तर मला भेटलेलं आहे. Now the last question will be location काय असेल मग, पुणे और मुंबई, दोनच ठिकाणी आपण घेऊ शकतो, कारण की या दोन ठिकाणीच मॅक्सिमम विद्यार्थी येऊ शकतात, ॲसेसेबल आहे पुणे आणि मुंबईच फक्त. ओके, तर पुणे की मुंबई, चला याचं उत्तर तर आपण नंतर पण घेऊ शकतो ज्यावेळेस आपल्याकडे राहील. ओके, ज्यावेळेस हे वेळ येईल त्यावेळेस आपण विद्यार्थ्यांना सांगू पण शकतो. पण ठीक आहे, मला एक तुम्ही कल्पना देऊन द्या पुणे की मुंबई, त्या ठिकाणी मग मी त्याची स्ट्रॅटेजी पण ठरवतो की मला कुठे काम करायचं आहे, पुणेला और मुंबईला. पटापट फास्ट, <coughs> 100% it's fine. पुन्हा महाराष्ट्रामध्ये कुठे पण बोला सर आम्ही येतो, फाईन. पण एक सांगा आता, ओके बघा मोस्ट प्रॉब्ली एक थोडे 10% पोरं जर पकडले त्यांचं मत मुंबई आहे, बाकी सगळे विद्यार्थी पुणे म्हणत आहेत, तरी मी इथे अजूनही लोकेशन डिस्क्राईब करत नाही, ते आपण नंतर बघू. ओके, परत मी एकदा रिव्ह्यू घेणार. ओके, सध्या मला आता निवेदन द्यायला जाऊ द्या, मेल कॅम्पेनिंग करू आपण 2 दिवस, त्याच्यानंतर जर नाही झालं तर आपण पुढच्या 7 ते 10 दिवसामध्ये एक स्ट्रिक्ट ॲक्शन ओके या सगळ्या गोष्टींवरती घेणार, कारण की खूप झालं अपडेटवर अपडेट, आता म्हणजे डोक्याच्या वरती चाललं आहे अपडेट. ओके, तसं नाही झालं पाहिजे, कारण की विद्यार्थ्यांचं हित खूप इम्पॉर्टंट आहे. माझे सगळ्या क्लासेसवाल्यांना देखील नम्र विनंती आहे, सगळी कॉम्पिटिशन आपण सोडू. ओके, वाटल्यास मी कुठली बॅच लॉन्च करत नाही, तुम्हाला काय लॉन्चेस करायचे आहे करा. ओके, मी नाही करत वाटल्यास, ठीक आहे चालतंय. ओके, तुम्हाला करायचं आहे बिलकुल करा, मी तुमच्या बॅचेसला देखील पाठिंबा देतो, तुमच्या बॅचेसचं प्रमोशन वाचतो वाटल्यास इकडे, चालतंय पण. ओके, पण विद्यार्थ्यांसाठी सध्या एकत्रित येण्याची फार जास्त गरज आहे, फार जास्त गरज आहे. आणि जर मला कोणते क्लासेसवाला ऐकत असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की नाही सर तुम्ही बरोबर करत आहे, तर प्लीज होत असेल, ओके, मला तुमचा लहान, सगळ्यात लहान आहे मी, तुमच्या सगळ्यांपेक्षा लहान आहे, मला कल्पना आहे. ओके, जर तुम्ही मला पाठिंबा देत असेल तर तुम्ही सुद्धा मला कॉन्टॅक्ट करा. ओके, आपण सगळेजण मिळून हा लढा लढू.
ओके, बाकी विद्यार्थी, ओके, जर आपला विद्यार्थी जर करिअर बनवेल, हे आपल्या सगळ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट गोष्ट आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे, बरोबर आहे. एकत्रित आल्याशिवाय गोष्टी होणार नाही. युनिटी सगळ्यात खूप मोठा मॅटर या ठिकाणी प्ले करत असतं. ओके, आपण सगळे जर एकत्रित येऊ तर विद्यार्थ्यांचा कॉन्फिडन्स देखील वाढेल आणि विद्यार्थ्यांना देखील कळेल की हेच आपले हे जे आपल्यासाठी सगळे काही करत आहे. ओके, आणि ते दिसायला पण पाहिजे ॲक्च्युली की आपण म्हणजे तेव्हाच कुठे आपल्या विद्यार्थ्याला कॉन्फिडन्स देऊ शकतो, नाही तर तो विद्यार्थी कॉन्फिडन्स देऊ शकणार नाही. आणि आपल्यामुळे आणि आपल्या केअरलेसपणामुळे जर आपल्या विद्यार्थ्यांचं नुकसान होत असेल तर हे खूप शरमनाक गोष्ट आहे आणि अपेक्षित करतो हे कोणी सहन करू शकणार नाही. ओके, म्हणून जर तुमचा पाठिंबा असेल तर तुम्ही सुद्धा माझ्याशी Contact करा. ओके, लहान तुमचा भाऊ म्हणून माझ्याशी वाटल्यास Contact करा. ओके, मी जेवढी वाटल्यास माझी काय रिस्पेक्ट करायची करा, नाही करायची करा, पण मी तुमची 100% रिस्पेक्ट करणार. ओके, आणि आपण सगळे विद्यार्थ्यांसाठी लढणार. ठीक आहे, उद्यापासून मी या कार्यक्रमाला पूर्ण सुरुवात करतो. जर तुम्हाला अपेक्षित असेल मी कुठलीही जाहिरात करणार नाही, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं एकही जाहिरात मी लावणार नाही. काय अडचण असल्यास परत त्या नंबरवरती कॉल करा तुम्ही. ओके, सगळ्यांकडे सगळ्या विद्यार्थ्यांकडे माझा नंबर आहे. ऑल ट्रॅक आता सेट झालेला आहे, पूर्ण ट्रॅक सेट आहे. उद्या आणि परवा मी मुंबईला निघतो आहे. ओके, मुंबईच्या विद्यार्थ्यांना शक्य असेल तर मला येऊन भेटा वाटल्यास मुंबईला. ठीक आहे, मग MGPला पण दिलं जाईल आणि WRD BMCला पण दिलं जाईल, तसं WRDला पण एक निवेदनपत्र दिलं जाईल. सगळे PMC CIDCO जे काही पेंडिंग एक्झाम आहे यांना देखील दिलं जाणार असणार आहे. मेल कॅम्पेनिंग आपण चांगल्या प्रकारे राबवूया आणि नाहीच झालं शक्य तर मग तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलेलं आहे की आपण काय करायच्या मार्गी आहे. ओके, सगळ्या गोष्टी सिस्टमॅटिक वेने आपण करणार आहे. हिंसा बिलकुल चालणार नाही. ओके, हिंसा कोणीही करणार नाही. सगळ्या गोष्टी अहिंसेने आणि चांगल्या मार्गाने करल्या जातात आणि त्याच्यावरती विजय मिळवला जातो. ओके, अपेक्षित आहे की महाराष्ट्रातला प्रत्येक विद्यार्थी मला ऐकेल आणि कमेंट सेक्शन, जो व्हिडिओ पण संपल्यानंतर कमेंट सेक्शन खूप तगडा ठेवा, जेणेकरून मला देखील कॉन्फिडन्स येईल की मला खूप चांगलं काम करायचं आहे माझ्या विद्यार्थ्यांसाठी. ठीक आहे, तुमचा पाठिंबा तेवढाच इम्पॉर्टंट नेहमी राहतो आणि आजपर्यंत जे जे मी तुम्हाला मागितलं आहे तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी मला भरभरून दिलेलं आहे आणि अपेक्षित करतो तुमच्यासाठी जे मी काम करायला चाललो आहे यासाठी देखील तुमचे ब्लेसिंग्स माझ्या मागे राहतील आणि सगळ्यांचे ब्लेसिंग्स राहतील. काही जे माझ्यापेक्षा मोठे आहे ते मला आशीर्वाद देखील देतील. ओके, आणि चांगल्या प्रकारे उद्यापासून मी ज्या कामाला लागतोय तुमचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा देखील या ठिकाणी असणार आहे. एवढाच व्हिडिओ मला तुम्हाला सांगायचा होता. ओके, उद्यापासून तुमच्या मार्गी लागतो आहे. निवांत राहा, टेन्शन घ्यायची कुणालाही गरज नाही. ओके, मी तुमच्यासाठी चांगलं काम करेल, महाराष्ट्रातले सगळे क्लासेसवाले चांगलं काम करेल असं मला म्हणजे एक विश्वास आहे सगळ्यांवरती. करेल ते सगळेजण करतील, कोणालाच विद्यार्थ्यांचं बेकार पाहिल्या जात नाही, सगळे चांगल्याच प्रकारे काम करतील आणि एकत्रित येऊन काम करतील. आपली कॉम्पिटिशन सोडून सगळे एकत्रित येतील. ओके, हे माझं मत आहे आणि या मतावर मे बी सगळेजण ठाम राहतील आणि आपल्या विद्यार्थ्यांसाठी काम करतील. Thank you so much. परत काही अडचण असल्यास जे काही अपडेट असेल ते मी आता मुंबईवरून आल्यावर तुम्हाला नक्की देणार. ओके, भेटूया आणि आशीर्वाद तुमचा नेहमी ठेवा, ब्लेसिंग्स चांगल्या नक्की ठेवा. Thank you so much, bye bye, take care.